आदेशानंतर आपण पाहू शकतो कुळगाव बदलापूर नगर परिषद जी आहे ती ऍक्शन मोडमध्ये आलेली आहे आणि बदलापूर शहरामध्ये असणारं जे अनधिकृत बांधकाम आहे त्याच्यावरती आपण बघू शकतो नगरपालिकेचा हातोडा या ठिकाणी पडलेला आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकतात हे काम जे आहे ते सुरू झालेलं आहे आणि जमीनदोस्त हे संपूर्ण अनधिकृत बांधकाम जे आहे ते करण्यात येते आणि कुठेतरी नगर परिषदेला माननीय उच्च न्यायालयाच्या माध्यमातून फटकारण्यात आलेलं. त्यानंतर आता आपण जर पाहिलं तर कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन या ठिकाणी ऍक्शन मोडमध्ये आले आपल्याला पाहायला मिळते. सध्या आपण पनवेल हायवे या परिसरामध्ये आहोत आणि येथे मोठ्या प्रमाणात जे आहे ते अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट आपल्याला पाहायला मिळतो. जी यादी आम्ही त्या दिवशी कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या बाहेरून वाचून दाखवली त्यामध्ये तब्बल चारशे एकतीस नावं जी आहेत ती आपल्याला पाहायला मिळाली. त्याच्यानंतर आपण बघू शकतो आता ही कारवाई कशा स्वरूपाची सुरू आहे याचा लाईव्ह आढावा आम्ही घेत आहोत आणि संपूर्ण अत्यंत महत्वपूर्ण अपडेट जी आहे ती बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं तर संपूर्ण कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या यंत्रणा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. महाराष्ट्र सुरक्षा बलचे जवान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि कुळगाव बदलापूर नगर परिषद या ठिकाणी आपण पाहू शकतो ऍक्शन मोडमध्ये आलेली पाहायला मिळते. अनेक नगर अभियंता असतील, सोबतच अतिक्रमण विभागाचे अधिकारी असतील, आपल्याला सगळे पाहायला मिळत आहेत. आणि आता बदलापूर शहरात ही जी कारवाई सुरू झाली आहे ती कोठे कोठे कारवाई होणार, ज्या ज्या अनधिकृत बांधकामांना नगरसेवकांचा आशीर्वाद आहे तेथे ही कारवाई होणार का तेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आणि आपण बघू शकतो आता कशा स्वरूपात ही कारवाई सुरू आहे त्याचा आढावा आपण या ठिकाणी घेत आहोत. आणि या ठिकाणी एक हॉटेल होतं, अगदी पनवेल हायवेच्या सुरुवातीच्या परिसरामध्ये हे हॉटेल येतं, इथून ही कारवाई जी आहे ती सुरू झालेली आहे. तर दुसरीकडे मुख्य अधिकारी मारुती गायकवाड असतील हे रस्त्याच्या त्या बाजूला आहेत आणि ती कारवाई देखील त्या साईडला सुरू आहे, ती देखील आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत जे आहे ते पोहोचवणार आहोत. आणि आता आपण बघू शकतो कुळगाव बदलापूर नगर परिषद जी आहे ती ऍक्शन मोडमध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळते. तब्बल चारशे एकतीस नावे या अनधिकृत बांधकामांच्या यादीमध्ये आहेत. ही यादी कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून एका प्रसिद्ध वृत्तपत्रामध्ये जाहीर करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर नगर परिषदेला माननीय उच्च न्यायालयाच्या माध्यमातून फटकारण्यात आलेलं आणि या संपूर्ण घटनेनंतर जेव्हा आम्ही नगर परिषदेचे अधिकारी होते त्यांच्यासोबत संवाद साधला तेव्हा सुमित उंबळे यांनी माहिती दिली होती की मध्यंतरी निवडणुकीचं कामकाज होतं, त्यामुळे ही जी अनधिकृत बांधकामावरची कारवाई जी आहे ती पुढे ढकलण्यात आली. परंतु आता आपण पाहिलं की माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर कुळगाव बदलापूर नगर परिषद जी आहे ती ऍक्शन मोडमध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळते.
यादीमध्ये ज्यांची ज्यांची नावं आहेत सगळ्यांवरती कारवाई होणार का तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सोबतच ज्या लोकप्रतिनिधींचा आशीर्वाद अशा अनधिकृत बांधकामांना आहे त्यांच्यावरती ही कारवाई होणार का तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आताच्या घडीतली अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता, जेसीबीच्या माध्यमातून ही कारवाई या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते आणि सगळे कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे अधिकारी देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातूनही या संपूर्ण कामावरती लक्ष ठेवलं जातं आणि कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपण बघू शकतो संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा जी आहे ती या ठिकाणी सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्र महाराष्ट्र सुरक्षा बलचे कर्मचारी असतील, संपूर्ण कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन असेल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि संपूर्ण हे बांधकाम आपण जर पाहिलं तर जमीनदोस्त करण्यात येतं आणि ही अत्यंत महत्त्वपूर्ण कारवाई जी आहे ती कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून करण्यात येते. आणि कुळगाव बदलापूर नगर परिषद आपण जर पाहिलं तर आता ऍक्शन मोडमध्ये कशी आलेली आहे याचा आढावा आपण घेत आहोत. रस्त्याच्या त्या साईडला म्हणजे जो मुख्य रस्ता आहे तिथे देखील अशाच प्रकारे कारवाई होते. तिथे स्वतः मुख्य अधिकारी ते देखील रस्त्यावरती आहेत, त्यांच्या माध्यमातूनही संपूर्ण ही कारवाई जी आहे ती केली जाते. त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि या संपूर्ण कारवाईविषयी माहिती आपण जाणून घेणार आहोत. आणि जमीनदोस्त केल्याच्या नंतर हे बांधकाम पूर्ण उभं राहणार का तेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. परंतु आता आपण जर पाहिलं तर ही महत्वपूर्ण तोडक कारवाई होताना आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात या परिसरातील लोक इथे यायला सुरुवात झालेली आहे, गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि प्रशासनाच्या माध्यमातून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी आपण बघू शकतो सर्वतोपरी प्रयत्न करण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो हे जे बांधकाम आहे हे जमीनदोस्त केलं जातं. या यादीमध्ये जेवढं बांधकाम आहे त्यांच्यावरती सर्वांवरती कारवाई केली जाणार का तेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आणि कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, या कारवाईला कुठल्याही प्रकारे गालबोट लागू नये यासाठी आपण जर पाहिलं तर संपूर्ण कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन जे आहे ते या ठिकाणी सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. जेसीबी आपल्याला पाहायला मिळतं, ते कारवाई सुरू आहे, समोर जेसीबी आहे. रस्त्याच्या त्या साईडला आपण जर पाहिलं तर अग्निशमक दलाची गाडी देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे आणि ही बदलापूर शहरातली सर्वात मोठी कारवाई जी आहे ती सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या कारवाईनंतर आपण बघू शकतो हे संपूर्ण बांधकाम जे आहे ते जमीनदोस्त केलं जात आहे आणि ही संपूर्ण कारवाई आपण पाहत आहोत. जेसीबीच्या माध्यमातून हे संपूर्ण अनधिकृत बांधकाम जे आहे ते जमीनदोस्त केलं जात आहे आणि ज्यांची ज्यांची नावं या यादीमध्ये होती त्यांच्या सर्वांवरती कारवाई केली जाणार का, कारण की कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून अल्टिमेटम देण्यात आलेला तीस दिवसांमध्ये आम्ही कारवाई करू असं सांगण्यात आलेलं. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर आता ही तोडक कारवाई कशा प्रकारे सुरू आहे त्याचा आढावा जो आहे तो आपण घेत आहोत आणि ही संपूर्ण घटनास्थळाहून लाईव्ह अपडेट बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतो. समोर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी वॉशरूम बनविण्यात आलेलं किचन होतं, सोबतच इथे ज्या ढाब्यावरती या ठिकाणी कारवाई करण्यात येते त्याची भट्टी या ठिकाणी आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तात्काळ आपण बघितलं या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सगळी यंत्रणा आहेत, अग्निशमक दलाचे जवानही या ठिकाणी आहेत आणि जी भट्टी असते ज्याच्यामध्ये रोटी बनविली जाते ती या ठिकाणी हटविण्यासाठी सांगितली जाते, नाही तर तीही आम्ही तोडून टाकू, कारण की अल्टिमेटम देण्यात आलेला आणि त्याच्यानंतर आता आपण बघू शकतो ही कारवाई कशा प्रकारे केली जाते, बांधकाम जे आहे ते जमीनदोस्त केलं जातं आणि कुठे कुठे ही कारवाई होणार आहे, कशा प्रकारे कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून ही कारवाई सुरू असणार आहे याचा आढावा आपण घटनास्थळाहून लाईव्ह घेत आहोत. आणि ही संपूर्ण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे ते बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत जे आहे ते पोहोचवत आहोत. शहरामध्ये कुठे कुठे कारवाई केली जाणार तेही पाहणं तितकं आता महत्त्वाचं ठरणार आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आपण बघू शकतो ही कारवाई जी आहे ती करण्यात येते. कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाला माननीय उच्च न्यायालयाच्या माध्यमातून फटकारण्यात आलेलं एवढं ते अनधिकृत बांधकाम असताना देखील कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन काय करतंय असा आढावा, असा प्रश्न निर्माण केलेला आणि अग्निशमक दलाचे हे जवान आपल्याला पाहायला मिळत आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न या ठिकाणी केले जातात आणि आपण बघू शकतो ही कारवाई कशी सुरू आहे याचा आढावा घेत आहोत. आपण जर पाहिलं तर आणखीनही जेसीबी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि आणखीन कुठे कुठे ही कारवाई केली जाणार तेही पाहणं तितकंच आता महत्त्वाचं ठरणार आहे. हे सगळं जमीनदोस्त करण्यासाठी आपण बघू शकतो नगरपालिका प्रशासन या ठिकाणी ॲक्शन मोडमध्ये आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण ही कारवाई असणार आहे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात बदलापूर शहराचं शहरीकरण होतंय, मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढते, त्यातच पनवेल हायवे हे बदलापूर शहरातील अत्यंत प्रसिद्ध असं ठिकाण म्हणून ओळखलं जातंय. त्यामुळे आपण बघू शकतो या ठिकाणी ही कारवाई जी आहे ती केली जाते, परंतु शहरात सगळीकडे कारवाई केली जाणार का तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि अशाच प्रकारे संपूर्ण परिसर जमीनदोस्त केला जाणार का तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. का कोणत्या विकासकाला अडचण होते अनधिकृत बांधकामाची, त्यामुळे फक्त त्याच्या विकासकाच्या बांधकामाच्या समोरच अनधिकृत बांधकाम हटविलं जाणार तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. असं जर कुठे घडत असेल तर त्याही संपूर्ण बांधकामाची आणि त्या विकासकाच्या प्रोजेक्टची माहितीही आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवू. परंतु आता ही कारवाई शहरात कुठे कुठे होते तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या आपण पाहिलं तर पनवेल हायवे येथे ही कारवाई केली जाते आहे. समोरच एक हॉटेल होतं, हा मुख्य रस्ता आहे, आपल्याला कल्पना असेल आपण जर मुख्य रस्त्याने आतमध्ये जेव्हा पनवेल हायवेला प्रवेश करतो तेव्हाच ही अनधिकृत बांधकामं जी आहेत ती आपल्याला पाहायला मिळतात. आणि तोडक कारवाई सुरू झालेली आहे. पालिकेचा हातोडा पडलेला आहे आणि यादीमध्ये ज्यांची ज्यांची नावं आहेत, अनधिकृत इथे ढाबा होता तो या ठिकाणी पाडण्यात आलेला आहे. ही कारवाई कशा स्वरूपाची असणार आहे त्याचाही आढावा आम्ही घेणार आहोत. खरंच ही कारवाई जी आहे ती शहराच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे आणि ही कारवाई खरंच सर्वसामान्य जनतेसाठी, बदलापूरकरांसाठी केली जाते का, का कोणत्या विकासकाला त्याच्या प्रोजेक्टसाठी त्रास होतोय म्हणून केली जाणार, तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आता शहरात कुठे कुठे काय काय परिस्थिती आहे, कुठे कुठे कशा प्रकारे कारवाई केली जाते त्याचा आढावा आम्ही घेत आहोत आणि ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचत आहोत. या कारवाईविषयी आपल्याला काय वाटतं, आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता आम्ही दुसरीकडे जाणार आहोत, तेथे स्वतः मुख्य अधिकारी मारुती गायकवाड हे फील्डवरती आहेत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि या संपूर्ण कारवाईविषयी, बदलापूर शहरातल्या प्रत्येक समस्येविषयी, प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक समस्या अति प्रामाणिकपणे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. बदलापूर शहरातल्या अशा बातम्या पाहण्यासाठी आत्ताच बदलापूर व्हॉइस न्यूजच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.